नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती दोन हजार चोवीसला आलेल्या चालू घडामोडींवरील प्रश्नांचा भाग दोन पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण प्रश्न आणि त्या प्रश्नांचं पूर्ण स्पष्टीकरण पाहणार आहोत, जेणेकरून प्रश्न repeat झाले तर त्याचा आपल्याला फायदा होईल. ठीक आहे मित्रांनो, सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. परंतु त्या अगोदर विनंती आहे, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुमच्यासाठी एक महत्त्वाचा प्रश्न आहे, याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, भारताला दोन हजार चोवीस ऑलिम्पिकमध्ये पहिले पदक मिळवून देणारी मनु भाकर कोणत्या राज्यातील आहे? बिहार, महाराष्ट्र, हरियाणा, मणिपूर. मित्रांनो, याचं उत्तर कमेंटमध्ये सांगा. प्रश्न क्रमांक एक, नीरज चोप्रा हा खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? मित्रांनो, सर्वांना माहीत असेल नीरज चोप्रा म्हटलं की भालाफेक, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय बी. तर मित्रांनो, त्यांना दोन हजार वीसच्या ऑलिम्पिकमध्ये म्हणजेच काय तर दोन हजार एकवीसला जपानमध्ये झालेल्या ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी सुवर्णपदक पटकावलं होतं, म्हणून हा प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, यावर्षी देखील भारतामधून भालाफेकसाठी खेळाडू गेलेले आहेत, त्यावर पुढे प्रश्न दिलेला आहे. प्रश्न क्रमांक दोन, कीर स्टार्मर हे डॅश डॅश आहेत. मित्रांनो, आता आपल्याला ऋषी सुनक माहीत असतील, ते काय होते? ब्रिटनचे पंतप्रधान होते. तर मित्रांनो, त्यांच्यानंतर कीर स्टार्मर हे ब्रिटनचे पंतप्रधान झालेले आहेत, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय डी. ठीक आहे, तर मित्रांनो, जे ऋषी सुनक होते ते कन्झर्वेटिव्ह पार्टीचे होते आणि कीर स्टार्मर आहेत ते मजूर पक्षाचे म्हणजे लेबर पार्टीचे आहेत. प्रश्न क्रमांक तीन, भारतात सर्वात मोठा दिवस कोणता असतो? मित्रांनो, भारतामध्ये दरवर्षी एकवीस जून हा दिवस सर्वात मोठा असतो, म्हणजे आपलं उत्तर काय आहे? पर्याय डी. तर मित्रांनो, हा महत्त्वाचा काय, कारण त्या दिवशीच भारतामध्ये आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला जातो. ठीक आहे, एकवीस जून. प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्र शासनाने नव्याने वारकऱ्यांसाठी स्थापन केलेल्या स्वतंत्र वारकरी महामंडळाचे मुख्यालय डॅश डॅश येथे असणार आहे. आता मित्रांनो, आषाढी वारीनिमित्त महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रातील वारकऱ्यांसाठी एक महामंडळ स्थापन केलेलं आहे आणि त्याचं मुख्यालय असेल ते मित्रांनो पंढरपूर या ठिकाणी असणार आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय ए. तर मित्रांनो, या अंतर्गतच दरवर्षी महिन्याची पायीवारी करणाऱ्या वारकऱ्यांना वृद्धापकाळामध्ये पेन्शन देखील दिली जाणार आहे, यासाठी हे महामंडळ स्थापन करण्यात आलेलं आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक पाच, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारतातर्फे डॅश डॅश हे भालाफेक स्पर्धेत सहभागी होणार आहेत. आता मित्रांनो, नीरज चोप्रा आपल्याला माहीत आहे, त्याच्यासोबतच आणखी एक आहे किशोर जेना. ठीक आहे, म्हणजे नीरज चोप्रा आणि किशोर जेना हे पुरुष आणि अन्नू राणी ही महिला खेळाडू भालाफेक या प्रकारामधून ऑलिम्पिकमध्ये सहभागी होणार आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय डी, वरीलपैकी सर्व. तर मित्रांनो, याच्यावर इथून पुढे प्रश्न काय येतील की कोणत्या खेळाडूने पदक मिळवलं आणि कोणता खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे, या प्रकारचे प्रश्न असतील. यासंबंधी प्रश्न पाहून ठेवा.
प्रश्न क्रमांक सहा, नीती आयोग या संघटनेचे पूर्ण नाव खालीलपैकी कोणते? मित्रांनो, नीती आयोग यानं काय केली? नियोजन आयोगाची जागा घेतली. आणि कधीपासून? तर एक जानेवारी दोन हजार पंधरापासून, म्हणजेच ज्यावेळी एन डी ए सरकार भारतामध्ये आलं त्यानंतर. ठीक आहे. तर मित्रांनो, याचा फुल फॉर्म काय आहे? तर National Institution for Transforming India हे याचा फुल फॉर्म आहे, म्हणजे एन I T I नीती. ठीक आहे, पर्याय बी आपलं उत्तर आहे. स्थापनेचा दिवस कोणता? एक जानेवारी दोन हजार पंधरा. प्रश्न क्रमांक सात, भारताच्या चंद्रयान मोहिमेतील चंद्रयान तीनच्या लँडिंग स्थळाला वीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी खालीलपैकी कोणते नाव देण्यात आले? आता मित्रांनो, नुकताच प्रश्न आपण पाहिलेला होता की दक्षिण ध्रुवावर आपला लँडर उतरवणारा पहिला देश कोणता? तर मित्रांनो, त्याचं नाव काय? भारत. आणि मित्रांनो, हेच लँडर उतरवताना ज्या ठिकाणी तो उतरवला गेला त्या ठिकाणाला काय नाव दिलं गेलं होतं? शिवशक्ती. म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक आठ, भारत सरकारकडून प्रत्येक वर्षी चोवीस एप्रिल हा दिवस खालीलपैकी कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? आता मित्रांनो, आपल्याला काय माहित आहे की एकोणीसशे त्र्याण्णवला त्र्याहत्तरावी घटनादुरुस्ती झाली, ती कशा संबंधी होती? ग्रामीण पंचायत राजशी संबंधित होती. तर मित्रांनो, ही घटनादुरुस्ती लागू कधी झाली? तर चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव रोजी लागू झाली आणि त्यामुळे चोवीस एप्रिल हा दिवस भारतामध्ये पंचायत राज दिवस म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे, आपलं उत्तर काय? पर्याय ए, राष्ट्रीय पंचायत राज दिवस. का? कारण या दिवशी एकोणीसशे त्र्याण्णवचा त्र्याहत्तरावी घटनादुरुस्ती कायदा संमत झालेला होता किंवा लागू झालेला होता. प्रश्न क्रमांक नऊ, चॅट जी पी टी हे कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित तंत्रज्ञान कशाचे लघुरूप आहे? मित्रांनो, चॅट जी पी टी काय? तर आपण याला चॅट चॅटद्वारे किंवा मेसेजद्वारे सांगू शकतो की आपल्याला काय हवं आहे आणि त्यातून ते आपल्याला त्या गोष्टी बनवून देऊ शकतंय. तर मित्रांनो, हे कोणी बनवलेलं आहे? तर ओपन ए आय या कंपनीने बनवलेलं आहे. आणि त्याचा फुल फॉर्म काय आहे? Chat generative pre trained transformer असा याचा फुल फॉर्म आहे. या ठिकाणी चुकून चॅट जनरेटिव्ह राहिलेला आहे, परंतु chat generative pre trained transformer हे याचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक दहा, भारत देशभरात एक जुलै दोन हजार चोवीस पासून खालीलपैकी कोणते फौजदारी कायदे अंमलात आणले आहेत? मित्रांनो, भारतात देशभरामध्ये एक जुलै दोन हजार चोवीस रोजी भारतीय दंड संहितेच्या जागी भारतीय न्याय संहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता या कायद्याच्या जागी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय पुरावा कायद्याच्या जागी भारतीय साक्ष अधिनियम असे तीन नवे कायदे लागू केलेले आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय आहे? पर्याय सी, भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष अधिनियम. प्रश्न क्रमांक अकरा, भारतातील नव्याने लागू करण्यात आलेल्या भारतीय न्याय संहिता हा कायदा डॅश डॅश या कायद्याऐवजी अस्तित्वात आला. आता मित्रांनो, भारतीय दंड संहिता एक अठराशे साठ या कायद्याच्या जागी नवीन कायदा लागू करण्यात आलेला आहे, ज्याचं नाव आहे भारतीय न्याय संहिता म्हणजे बी एन एस दोन हजार तेवीस. तर मित्रांनो, म्हणजे आपलं उत्तर काय आहे? भारतीय न्यायसंहितेने कोणत्या कायद्याची जागा घेतलेली आहे? भारतीय दंडसंहितेची, म्हणजे पर्याय सी. ठीक आहे मित्रांनो, दोन हजार तेवीस का म्हटलं? हा कायदा दोन हजार तेवीसला संमत झालेला होता, फक्त लागू झालेला आहे एक जुलै दोन हजार चोवीस रोजी. प्रश्न क्रमांक बारा, वर्धा, अमरावती, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, जालना, औरंगाबाद, जळगाव, नाशिक, अहमदनगर यापैकी कोणत्या जिल्ह्यातून समृद्धी महामार्ग जात नाही? मित्रांनो, समृद्धी महामार्ग मुंबईला नागपूरशी जोडतो. एकूण लांबी सातशे एक किलोमीटर. या गोष्टी लक्षात ठेवा, यावर प्रश्न येऊ शकतात. ठीक आहे, तर हा एकूण दहा जिल्ह्यांना जोडतो. ते दहा जिल्हे कोणते आहेत? ठाणे, नाशिक, अहमदनगर, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, वाशिम, अमरावती, वर्धा आणि नागपूर. ठीक आहे, मग यामध्ये कोणता कोणता आहे? वर्धा आहे, अमरावती, वाशिम, बुलढाणा, जालना, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहमदनगर हे आहेत. ठीक आहे, मग कोणते नाही आहेत? हिंगोली आणि जळगाव हे दोन जिल्हे नाही आहेत. या दोन जिल्ह्यामधून समृद्धी महामार्ग जात नाहीये, म्हणजे ऑप्शन डी आपलं उत्तर आहे. लक्षात ठेवा, कोणते दहा जिल्हे आहेत? ठाणे, नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, वाशिम, अमरावती, वर्धा आणि नागपूर. प्रश्न क्रमांक तेरा, सन दोन हजार चोवीस या वर्षी शिवराज्याभिषेक सोहळ्यास डॅश डॅश वर्षे पूर्ण झाल्याबद्दल राज्याभिषेक दिन साजरा होत आहे. मित्रांनो सांगा मला, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला होता? सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. ठीक आहे, मग मित्रांनो दोन हजार चोवीसला त्याला किती वर्षे पूर्ण झाली? तीनशे पन्नास वर्षे पूर्ण झाली, म्हणजे पर्याय बी आपलं उत्तर आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक चौदा, ओम बिर्ला यांची दोन हजार चोवीसमध्ये कितव्या लोकसभेचे अध्यक्ष म्हणून निवड झाली? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, ओम बिर्ला हे सतराव्या आणि अठराव्या दोन्ही लोकसभांचे अध्यक्ष होते. तर या ठिकाणी काय विचारलंय, दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या लोकसभेचे अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे? तर मित्रांनो याचं उत्तर काय असणार आहे? अठराव्या. ठीक आहे, पर्याय सी आपलं उत्तर आहे. दोन हजार चोवीसमध्ये अठराव्या लोकसभेसाठी निवडणुका पार पडल्या आणि त्या सात टप्प्यामध्ये पार पडल्या. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पंधरा, जागतिक पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा दोन हजार चोवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात आल्या? मित्रांनो जागतिक पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा आहेत त्या दोन हजार चोवीसला जपानमधील कोब या शहरामध्ये पार पडल्या आहेत. तर मित्रांनो याचं उत्तर काय असणार आहे मग? पर्याय सी जपान. ठीक आहे, तर मित्रांनो यासंबंधी आणखी माहिती तुम्हाला पाहायची आहे. काय पाहायची आहे की भारताला किती पदकं मिळाली आणि सर्वाधिक पदकं कोणत्या देशाला मिळाली? तर मित्रांनो भारताला एकूण सतरा पदकं मिळाली, ज्यामध्ये सहा सुवर्ण, पाच रौप्य आणि सहा कांस्य पदकं असे एकूण सतरा पदकं मिळाली. तर मित्रांनो सर्वात पुढे कोण आहे या यादीमध्ये? चीनला एकूण सत्याऐंशी पदकं मिळाली, चीन पहिल्या क्रमांकावर आहे आणि आणि ब्राझील दुसऱ्या क्रमांकावर आहे. ब्राझीलला एकूण बेचाळीस पदकं मिळालेली आहेत.
प्रश्न क्रमांक सोळा, सन दोन हजार चोवीस साली इटलीत झालेली जी सेवन संघटनेची शिखर परिषद ही कितवी शिखर परिषद होती? आता मित्रांनो जी सेवन काय आहे तर सात राष्ट्र आणि एक संघटना यांची मिळून संघटना बनलेली आहे. तर ते सात राष्ट्र कोणते आहेत? Canada, France, Germany, Italy, Japan, United Kingdom आणि युनायटेड स्टेट्स. ठीक आहे. तर मित्रांनो या सात देशांची मिळून ही संघटना बनलेली आहे आणि यामध्ये युरोपियन युनियन देखील समाविष्ट आहे. आणि ह्याची स्थापना आहे ती मित्रांनो एकोणीसशे त्र्याहत्तरला झालेली होती. ठीक आहे, एकोणीसशे त्र्याहत्तरला. आणि पहिली शिखर परिषद होती ती एकोणीसशे पंच्याहत्तरला झाली होती. तर त्या तेव्हापासून मित्रांनो आतापर्यंत एकूण पन्नास शिखर परिषदा पार पडलेल्या आहेत. आणि पन्नासावी कुठे पार पडली? इटली या ठिकाणी. म्हणजे आपलं उत्तर काय आहे? पर्याय बी, पन्नासावी. तर मित्रांनो एकावन्न एकावन्नावी जी होणार आहे ती कॅनडामध्ये होणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सतरा, दोन हजार चोवीसच्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताची ध्वजवाहक महिला खेळाडू कोण आहे? मित्रांनो याचं उत्तर काय आहे? ध्वजवाहक खेळाडू कोण होती? पी व्ही सिंधू. म्हणजे पर्याय बी आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो पुरुष खेळाडू कोण होता? ही तर महिला खेळाडू झाली, तर पुरुष खेळाडू होता मित्रांनो शरद कमल. शरद कमल हा भारताचा ध्वजवाहक पुरुष खेळाडू होता. प्रश्न क्रमांक अठरा, मालविका बनसोड कोणत्या खेळासाठी प्रसिद्ध आहे? मित्रांनो मालविका बनसोड ही भारताची एक बॅडमिंटन खेळाडू आहे आणि ही महाराष्ट्राच्या नागपूरमधील आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. म्हणून आपलं उत्तर काय आहे? पर्याय ए बॅडमिंटन. प्रश्न क्रमांक एकोणीस, नुकताच पार पडलेला युरो फुटबॉल चषक कोणत्या देशाने जिंकला? मित्रांनो युरो फुटबॉल चषक म्हणजेच काय, युएफा फुटबॉल चॅम्पियनशिप ही स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये जर्मनी या देशात पार पडली. आणि या स्पर्धेच्या फायनलमध्ये कोणते दोन देश होते? तर स्पेन आणि इंग्लंड हे दोन देश होते. आणि यापैकी स्पेन जिंकलेला आहे आणि इंग्लंड हरलेला आहे. म्हणजे या ठिकाणी उत्तर काय असणार आहे? ही स्पर्धा कोणी जिंकलेली आहे? स्पेननं जिंकलेलं आहे. ठीक आहे, पर्याय सी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक वीस, थॉमस कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? मित्रांनो थॉमस कप आहे तो बॅडमिंटनशी संबंधित आहे, म्हणजे पर्याय बी आपलं उत्तर आहे. ठीक आहे, याला काय म्हटलं जातं तर विश्व पुरुष बॅडमिंटन चॅम्पियनशिप या नावाने देखील ओळखलं जातं. याची सुरुवात एकोणीसशे एकोणपन्नासला झालेली होती. प्रश्न क्रमांक एकवीस, पंडित हरिप्रसाद चौरसिया यांना नुकताच गुरुकुल सन्मान पुरस्कार मिळाला, ते कशाशी संबंधित आहेत? मित्रांनो पंडित हरिप्रसाद चौरसिया लक्षात ठेवा, हे काय आहेत? एक भारतातील बासरी वादक आहेत, त्याचबरोबर म्युझिक डायरेक्टर देखील आहेत. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय ए बासरी वादक. तर मित्रांनो यांना आतापर्यंत एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली संगीत नाटक अकादमी पुरस्कार, एकोणीसशे ब्याण्णव साली पद्मभूषण आणि दोन हजार साली पद्मविभूषण हे पुरस्कार मिळालेले आहेत.
प्रश्न क्रमांक बावीस, अटल सेतू पूल कोणत्या दोन शहरांना जोडले गेले आहेत? मित्रांनो, अटल सेतू पूल म्हणजेच शिवडी न्हावाशेवा लिंक रोड किंवा ट्रान्स हार्बर लिंक रोड हा नव्या मुंबईला मुंबईशी जोडतो, म्हणजे मुंबईच्या दक्षिण भागाशी जोडतो. म्हणून आपलं उत्तर काय? पर्याय ए, मुंबईला नवी मुंबईशी जोडतो. तर मित्रांनो, याची लांबी किती आहे? एकवीस पॉईंट आठ किलोमीटर, लक्षात ठेवा. आणि हा भारतातील सर्वाधिक लांबीचा सागरावरील पूल आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, ट्वेंटी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक दोन हजार चोवीसमध्ये मालिकावीराचा पुरस्कार कोणत्या खेळाडूला मिळाला? आता मित्रांनो, यासारखे प्रश्न आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील पाहिलेले होते. तर काय होतं, हे प्रश्न दुसऱ्या प्रश्नपत्रिकांमध्ये repeat झालेले आहेत, म्हणून हे प्रश्न पुन्हा घेतलेले आहेत, कारण इथून पुढे repeat झाले तर तुमचा अभ्यास झालेला असला पाहिजे. तर मित्रांनो, ही स्पर्धा कुठे पार पडली? ही स्पर्धा पार पडलेली होती अमेरिका आणि वेस्ट इंडीजमध्ये. आणि या मालिकेचा किंवा या स्पर्धेचा सामनावीर म्हणजे मालिकावीर हा पुरस्कार होता तो जसप्रीत बुमराह याला मिळालेला होता. म्हणजे आपलं उत्तर काय आहे? पर्याय बी. तर मित्रांनो, ही मालिका कोणत्या देशाने जिंकली? भारताने जिंकली. फायनलमध्ये कोणते देश होते? भारत आणि दक्षिण आफ्रिका. आणि फायनल कुठे खेळली गेली? तर मित्रांनो, केनेशियन ओव्हल स्टेडियम म्हणजेच बार्बाडोस वेस्ट इंडीज या ठिकाणी खेळली गेलेली आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, सध्या भारतीय क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक कोण आहेत? मित्रांनो, सध्या भारतीय क्रिकेट संघाचे म्हणजे पुरुष क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक म्हणून गौतम गंभीर यांची नियुक्ती झालेली आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? ऑप्शन डी. यांची नियुक्ती मित्रांनो नऊ जुलै रोजी झालेली आहे, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे की सध्या भारतीय महिला क्रिकेट टीमचे प्रशिक्षक कोण आहेत? मागच्या व्हिडिओमध्ये हा प्रश्न पाहिलेला आहे, याच्याबद्दल माहिती सांगा. प्रश्न क्रमांक सव्वीस, दोन हजार चोवीसमध्ये खालीलपैकी कोणत्या व्यक्तीस भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला? मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये एकूण पाच व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्या पाच व्यक्ती कोण आहेत? तर मित्रांनो, भारताचे माजी पंतप्रधान चौधरी चरण सिंग आणि पी व्ही नरसिंहराव, ठीक आहे, या दोन व्यक्तींना, त्याचबरोबर भारतातील हरित क्रांतीचे जनक डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांना, ठीक आहे, ह्या झाल्या तीन व्यक्ती. आणखी दोन व्यक्ती कोण आहेत? तर भारताचे उपपंतप्रधान आणि गृहमंत्री राहिलेले लालकृष्ण अडवाणी, तसेच बिहारचे माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर या पाच व्यक्तींना दोन हजार चोवीसमध्ये भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, यांच्यापैकी पर्यायामध्ये कोणाचं नाव आलेलं आहे? लालकृष्ण अडवाणी यांचं. म्हणून आपलं उत्तर काय? पर्याय डी. प्रश्न क्रमांक सत्तावीस, दोन हजार चोवीसच्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे कोण होते? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे फ्रान्स देशाचे राष्ट्रपती इमॅन्युएल मॅक्रॉन हे दोन हजार चोवीसच्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे होते. ठीक आहे, म्हणजे पर्याय ए आपलं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, एकोणीसावी आशियाई क्रीडा स्पर्धा कोणत्या ठिकाणी पार पडली? मित्रांनो याचं उत्तर काय आहे? तर दोन हजार बावीसला झालेल्या एकोणीसाव्या आशियाई क्रीडा स्पर्धा या चीनमधील हाँगझो या ठिकाणी पार पडलेल्या आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय ए हाँगझो. ठीक आहे. एकोणीसावे आशियाई खेळ कित कोणत्या वर्षी झाले? तर दोन हजार बावीस मध्ये. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, यावर्षी बंगालच्या खाडीमध्ये आलेल्या चक्रीवादळाचे नाव काय? मित्रांनो दोन हजार चोवीस मध्ये बंगालच्या खाडीमध्ये जे चक्रीवादळ आलं त्याला ओमान नाव दिलेलं आहे आणि ते नाव काय दिलेलं आहे? रेमल दिलेलं आहे. म्हणजे ऑप्शन सी आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो या चक्रीवादळांची नावं आहेत ती आधीपासून ठरलेली आहेत. प्रत्येक देश आपापल्या क्रमांकानं त्या वादळांना नावं देतो. तर मित्रांनो आता ओमान दिलंय तर पुढच्या वेळी दुसरा देश देईल, त्याच्यानंतर पुढच्या वादळाला तिसरा देश देईल, अशा प्रकारे नावं दिली जातात. प्रश्न क्रमांक तीस, लोकसभा निवडणूक प्रचार खर्च मर्यादा मोठ्या राज्यातील मतदारसंघाकरता किती आहे? आता मित्रांनो दोन हजार एकोणीसच्या निवडणुकामध्ये ही जी मर्यादा होती ती पंच्याहत्तर हजार होती आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकामध्ये ही मर्यादा आहे ती पंच्याण्णव लाख इतकी करण्यात आलेली आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय बी पंच्याण्णव लक्ष रुपये. प्रश्न क्रमांक एकतीस, यापैकी कोण इस्रोचे सध्याचे चेअरमन आहेत? मित्रांनो हा प्रश्न नागपूर शहर पोलीसला आलेला होता, लक्षात ठेवा. तर इस्रोचे सध्याचे चेअरमन आहेत ते एस सोमनाथ हे आहेत, म्हणजे पर्याय ए आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो इस्रोबद्दल आणखी काय माहिती असली पाहिजे? तर इस्रोची स्थापना कधी झाली? एकोणीसशे एकोणसत्तरला आणि याचं मुख्यालय कुठे आहे? तर बेंगलोर या शहरामध्ये आहे. ठीक आहे. आणि याचं ब्रीदवाक्य विचारलं तर काय सांगाल? मानवी सेवेसाठी अंतराळ तंत्रज्ञान. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, ड्रॅगन पॅलेस तयार करण्यासाठी ओगावा सोसायटीसोबत पुढीलपैकी कोणत्या व्यक्तीने मुख्य भूमिका बजावली? मित्रांनो ड्रॅगन पॅलेस जे नागपूरमध्ये बांधण्यात आलेलं आहे, नागपूरमध्ये कमळ मंदिराच्या स्वरूपात हे ड्रॅगन पॅलेस बांधण्यात आलेले आहे, ज्यासाठी जपानमधील ओगावा सोसायटीने प्रयत्न केले. त्याचबरोबर यामध्ये भारतातील सुलेखा कुंभार यांचा मोठा वाटा आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय ए. तर मित्रांनो पुढचा प्रश्न काय येऊ शकतो की ड्रॅगन पॅलेस कोणत्या धर्माशी संबंधित आहे? तर मित्रांनो हे बौद्ध धर्माशी संबंधित आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, यापैकी कोणते विमानवाहू जहाज भारतीय नौदलामध्ये सध्या कार्यरत आहे? मित्रांनो I N S विराट निवृत्त झालेला आहे, विशाल आणि विमल हे नाही आहेत, तर विक्रमादित्य हे सध्या नौदलामध्ये कार्यरत आहे. म्हणजे ऑप्शन ए आपलं उत्तर आहे. ठीक आहे. तर मित्रांनो हे दोन हजार तेरा पासून भारतीय नौदलामध्ये सामील झालेलं आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, केंद्र सरकारने तीन नवे कायदे संमत केले असून त्यांची अंमलबजावणी केव्हापासून करण्यात आली आहे? आता मित्रांनो पूर्ण माहिती घ्या.
या कायद्यासंबंधी विधेयक आहे ते ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मांडलं. पुढे डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये हे संमत झालं, म्हणून या कायद्यांना दोन हजार तेवीसचं नाव देण्यात येतं. म्हणजेच भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस आणि भारतीय साक्ष्य अधिनियम दोन हजार तेवीस. तर मित्रांनो दोन हजार तेवीसमध्ये हे संमत झाले आणि एक जुलै दोन हजार चोवीस पासून हे लागू झालेले आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय बी एक जुलै दोन हजार चोवीस. तर मित्रांनो यासंबंधी आणखी काय प्रश्न येतील की भारतीय दंड संहिता कायदा कोणत्या दिवशी रद्द करण्यात आला किंवा फौजदारी प्रक्रिया संहिता कायदा कोणत्या दिवशी रद्द करण्यात आला. ठीक आहे, या प्रकारचे प्रश्न येतील. तर तारीख काय? एक जुलै दोन हजार चोवीस. प्रश्न क्रमांक पस्तीस, यापैकी भारतीय महिला हॉकी संघाचे कर्णधार कोण आहे? मित्रांनो सध्या सलीमा तेते ही भारतीय हॉकी संघाची कर्णधार आहे, म्हणजे पर्याय सी आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो भारतीय पुरुष हॉकी संघाचं कॅप्टन कोण आहे, कप्तान कोण आहे? तर मित्रांनो त्याचं नाव आहे हरमनप्रीत सिंग. ठीक आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस, खालीलपैकी भारताचे परराष्ट्र सचिव कोण आहेत? मित्रांनो परराष्ट्र मंत्री, परराष्ट्र सचिव, त्याचबरोबर कृषी मंत्री, गृहमंत्री या यांची यादी लक्षात ठेवा. ठीक आहे. तर मित्रांनो भारताचे परराष्ट्र सचिव कोण आहेत सध्या? विक्रम मिस्री. ठीक आहे, म्हणजे पर्याय सी आपलं उत्तर आहे. तर परराष्ट्र मंत्री कोण आहेत? एस जयशंकर, म्हणजेच सुब्रमण्यम जयशंकर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सदतीस, जागतिक तंबाखू विरोधी दिन कोणता आहे? मित्रांनो दरवर्षी एकतीस मे रोजी जागतिक तंबाखू विरोधी दिन साजरा केला जातो, म्हणजे पर्याय डी आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो सर्वात पहिल्यांदा एकोणीसशे सत्त्याऐंशी ला जागतिक आरोग्य संघटनेनं हा दिवस स्थापन केलेला होता किंवा हा सर किंवा हा दिवस साजरा करण्यास सुरुवात केली होती. प्रश्न क्रमांक अडतीस, महाराष्ट्रातील सर्वात जास्त सिंचन क्षेत्र असलेला जिल्हा कोणता? मित्रांनो महाराष्ट्रामधील सर्वात मोठा जिल्हा कोणता? अहमदनगर. तर मित्रांनो हाच महाराष्ट्रातील सर्वाधिक जलसिंचन क्षेत्र असलेला जिल्हा आहे, म्हणजे पर्याय ए आपलं उत्तर आहे अहमदनगर. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, यापैकी कोणती भारतीय व्यक्ती जागतिक बँक समूहाचे अध्यक्ष आहेत? मित्रांनो हा हा प्रश्न आपण चालू घडामोडीसाठी आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेला होता. तर मित्रांनो याचं उत्तर आहे पर्याय ए अजय बांगा यांची नियुक्ती दोन हजार तेवीस मध्ये जागतिक बँक समूहाचे अध्यक्ष म्हणून झालेली होती. तर मित्रांनो जागतिक बँक समूहाची स्थापना कधी झाली? तर मित्रांनो याची स्थापना आहे ती एकोणीसशे चव्वेचाळीसला झालेली होती आणि याचं मुख्यालय आहे ते वॉशिंग्टन डी सी या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, पुढीलपैकी महाराष्ट्राचे महाधिवक्ता कोण आहेत? आता मित्रांनो महाधिवक्ता या पदावर एखाद्या व्यक्तीची नियुक्ती करायची असेल तर कोण करणार आहे? तर, तर त्या संबंधित राज्याचे राज्यपाल. आणि मित्रांनो ही भारतीय राज्यघटनेच्या कलम एकशे पासष्ट अन्वये केली जाईल आणि यांचा कार्यकाल काय असेल तर राज्यपालांची मर्जी असेपर्यंत. ठीक आहे. तर सध्या डॉक्टर बीरेंद्र सराफ हे महाराष्ट्राचे महाधिवक्ता आहेत, म्हणून आपलं उत्तर काय? पर्याय डी. विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार चोवीस मध्ये पोलीस भरती देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याकडे एक टेस्ट सिरीज म्हणजे प्रश्नपत्रिका संच देखील उपलब्ध आहे, ज्यामध्ये आपल्याला दहा प्रश्नपत्रिका आणि दहा उत्तरपत्रिका म्हणजेच दहा प्रश्नपत्रिका आणि त्यांचं पूर्ण स्पष्टीकरण आणि विश्लेषण फक्त पंचवीस रुपयांना मिळत आहे. तर मित्रांनो, जर तुमचा पेपर अजून झालेला नाहीये तर तुम्ही हा प्रश्नपत्रिका संच विकत घेऊ शकता आणि यामार्फत सराव करू शकता. यामधील बरेचसे प्रश्न I S आलेले आहेत, तर मराठी गणित बुद्धिमत्ता या विषयावरील प्रश्न आहेत ते याच पॅटर्नवर आलेले आहेत. त्यामुळे जर तुम्ही हा प्रश्नसंच विकत घेतला तर तुम्हाला नक्की फायदा होईल. आणि मित्रांनो, आपल्या या प्रश्नपत्रिका कशा असणार आहेत हे तुम्हाला समजावं यासाठी आपल्याकडून सर्व विद्यार्थ्यांना एक डेमो प्रश्नपत्रिका अगदी मोफत दिली जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, फक्त डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या टेलिग्राम नंबरच्या लिंकवरून टेलिग्रामवर आम्हाला मेसेज करायचा आहे आणि तुम्हाला आम्ही डेमो प्रश्नपत्रिका अगदी फ्रीमध्ये देऊ. जर तुम्हाला ती आवडली तर तुम्ही प्रश्नसंच विकत घेऊ शकता. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, सन दोन हजार वीस टोकियो ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी सुवर्ण जिंकणारा नीरज चोप्रा सैन्याच्या कोणत्या रेजिमेंटचा आहे? मित्रांनो, हा भारतीय सैन्यामधील राजपुताना रायफल्समध्ये सुभेदार आहे, म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय सी, राजपुताना रायफल्स. प्रश्न क्रमांक बेचाळीस, मिशन इंद्रधनुष्य कशाशी संबंधित आहे? तर मित्रांनो, ही लसीकरणासंबंधी एक मोहीम आहे किंवा एक योजना आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय सी, यामध्ये महिला आणि बालकांना लसीकरणाद्वारे रोगांपासून मुक्त करण्यासाठी योजना आखली गेली आहे. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, स्वतंत्र दिव्यांग विभाग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले? मित्रांनो, याचं उत्तर काय आहे? महाराष्ट्र. पर्याय ए आपलं उत्तर आहे. जेव्हा शिंदे सरकार महाराष्ट्रामध्ये स्थापन झालं तेव्हा त्यांनी स्वतंत्र दिव्यांग मंत्रालयाची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, महाराष्ट्रातील देवळाली येथील अग्नि वॉरियर हा युद्ध सराव भारताने कोणत्या देशाबरोबर पार पडला? तर मित्रांनो, हा भारत आणि सिंगापूर या दोन देशामध्ये होणारा एक लष्कर सराव आहे आणि हा महाराष्ट्रातील देवळाली या ठिकाणी पार पडलेला होता. कधी? दोन हजार बावीस मध्ये. ठीक आहे, दोन हजार बावीस मध्ये या सरावाची बारावी आवृत्ती म्हणजे अग्नि वॉरियर सरावाची बारावी आवृत्ती नाशिकमध्ये पार पडली आणि हा सराव आहे तो भारत आणि सिंगापूर या दोन देशामध्ये पार पडतो, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय सी. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, व्हिएन्ना येथे पार पडलेल्या वासेनार व्यवस्थेच्या सव्वीसाव्या आर्थिक सभेत आयर्लंडने कोणत्या देशाला एक जानेवारी दोन हजार तेवीस पासून एक वर्षासाठी अध्यक्षपदाची जबाबदारी दिली? आता मित्रांनो, प्रश्न जुना झालेला आहे तरी तरी पण परीक्षेला विचारलेला होता. ठीक आहे, तर एक जानेवारी दोन हजार बावीस पासून दोन हजार तेवीस पर्यंत आयर्लंड हा देश अध्यक्ष होता. त्यानंतर आयर्लंडनं दोन हजार तेवीस या वर्षासाठी भारताला अध्यक्षपद दिलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय ए. ठीक आहे मित्रांनो, तर एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून दुसरा देश त्याचा अध्यक्ष बनलेला असेल. ठीक आहे, याबद्दल माहिती आपण घेतलेली नाहीये, आपल्याकडे हा प्रश्न नव्हता. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, भारताच्या अणुऊर्जा विभागाच्या वतीने बावीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी अटल इन्क्युबेशन केंद्राची कोणत्या ठिकाणी सुरुवात झाली? आता मित्रांनो, याची सुरुवात आहे ती महाराष्ट्रामधील भाभा अणुशक्ती केंद्र मुंबई म्हणजे Bhabha atomic research centre Mumbai या ठिकाणी करण्यात आली होती. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय सी, भाभा अणुशक्ती केंद्र मुंबई. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीस पर्यंत जल जीवन मिशन अंतर्गत अकरा कोटी ग्रामीण कुटुंबांना नळाद्वारे स्वच्छ पाणी पुरवण्यात आले. जल जीवन अभियान कधी सुरू सुरू करण्यात आले? मित्रांनो, ह्या अभियानाची सुरुवात आहे ती पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी करण्यात आली होती. म्हणजेच राष्ट्रीय जलजीवन अभियान किंवा मिशन याची स्थापना, याची सुरुवात पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी करण्यात आली होती आणि आतापर्यंत म्हणजे सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीस पर्यंत अकरा कोटी ग्रामीण कुटुंबांना नळाद्वारे स्वच्छ पाणी पुरवण्यात आलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय सी, स्थापनेचा दिवस आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणीस. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, भारत सरकारने दोन हजार तेवीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय बाजरी वर्षाचे प्रायोजक होण्यासाठी कोणाकडे मागणी केली आहे? आता मित्रांनो, हा प्रश्न जुना झालेला होता तरी देखील परीक्षेला विचारण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, ही मागणी दोन हजार बावीसला करण्यात आली होती आणि ही भारतानं संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेकडे म्हणजे महासभेकडे केली होती. ठीक आहे. तर मित्रांनो, मागणी काय केली होती की दोन हजार तेवीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय बाजरी वर्ष म्हणून घोषित करण्यात यावं आणि त्याचप्रमाणे दोन हजार तेवीस हे आंतरराष्ट्रीय बाजरी वर्ष म्हणून साजरा देखील करण्यात आलेला आहे. ठीक आहे, या गोष्टी होऊन गेलेल्या आहेत तरी देखील यावर आत्ताच्या पोलीस भरतीला प्रश्न आलेला आहे. याचं उत्तर काय? पर्याय बी, संयुक्त राष्ट्र महासभा यांच्याकडे भारताने मागणी केलेली होती. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, भारत आणि कोणत्या देशादरम्यान मैत्री या नावाने पाईपलाईनद्वारे डिझेल पुरवणार आहे? मित्रांनो, मैत्री ही पाईपलाईन आहे ती भारत आणि बांगलादेश या दोन देशादरम्यान टाकण्यात आलेली आहे आणि याद्वारे भारत बांगलादेशला डिझेल पुरवठा करणार आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय डी, भारत बांगलादेश. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पन्नास, भारतातील पहिले डार्क नाईट स्काय रिझर्व्ह कोठे स्थापन करण्यात आले आहे? आता मित्रांनो, वरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणपन्नास आणि प्रश्न क्रमांक पन्नास हे दोन्ही प्रश्न आपण आहे असे आपल्या टेलिग्राम टेस्ट सिरीजमध्ये पाहिलेले होते. तर मित्रांनो, याच प्रकारचे टेस्ट सिरीज सॉरी तर मित्रांनो यासाठी जर तुम्हाला प्रश्न सोडवायचे आहे तर काय करायचं आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, पन्नासाव्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? भारतातील पहिले डार्क नाईट स्काय रिझर्व्ह आहे ते लडाखमधील हॅनले या गावामध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय आहे? पर्याय सी, लडाख, हॅनले लडाख. तर मित्रांनो, याचा उद्देश काय आहे की लोकांना रात्रीच्या वेळी पर्यटनाचा आनंद घेता यावा. कोणत्या प्रकारचं पर्यटन? तर अवकाशीय पर्यटन, म्हणजे रात्रीचे ग्रह तारे पाहण्यासाठी हे पर्यटन सुरू करण्यात आलेलं आहे किंवा हे केंद्र सुरू करण्यात आलेलं आहे. ठीक आहे.
तर मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. जर तुम्हाला दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या म्हणजे यावर्षी झालेल्या पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिका सोडवायच्या आहेत, त्यांचा अभ्यास करायचा आहे तर या सर्व प्रश्नपत्रिका आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड करण्यात आलेल्या आहेत, सोबतच त्यांच्या आन्सर की देखील आहेत. तर मित्रांनो, ह्या डाउनलोड करण्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपले मित्र मैत्रिणी यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. तसेच यासारखे आणखी व्हिडिओ पाहून येणाऱ्या स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनलवर अपलोड करण्यात आलेले व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. तर भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.